आपण थोडंसं त्यांच्या संगती प्रवास करूया आणि प्रवासामध्ये एक वेगळा आनंद. त्यांची रिक्वेस्ट आहे की दादा, तुम्ही आमच्या गाडीमध्ये बसून एक 2 मिनिटाचा प्रवास तुम्ही आमच्या संग करावा, तर आपण त्यांच्या संग प्रवास करूया.
हा.
ये रे. आपण आताच बघितलं असेल सुरेखा शिंदे यांचं जीवन संघर्ष गाथा. त्या अतिशय चांगल्या रीतीने या ठिकाणं रिक्षा चालवताना आपल्याला दिसून येत आहे. बघा बांधवांनो, या ठिकाणी ज्या समाजाला आपण हमेशा टोचून बोलत होतो, त्या समाजाला एक चांगल्या रीतीने उपजीविका चालवण्याचे साधन त्यांना मिळाल्यानंतर एक संधी मिळाली आणि या संधीचं सोनं करत तिनं जीवनाचं एक आपलं निर्भरतीनं एक चांगला संदेश या समाजामध्ये, जो समाज नशाबद्ध आहे, जो समाज या ठिकाणी शिक्षणावर वंचित आहे, अशा समाजात सुद्धा माणूस म्हणून मला जगायचं, अशा जिद्दीचे या ठिकाणी सुरेखा शिंदे यांना आपण पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा आणि त्यांनी असंच स्वरूपाचं त्यांचा एक संदेश बाकीच्या कुटुंबातील लोकांनी सुद्धा घ्यावं असं मला वाटतं.
माझ्या मनाने शिकले.
नाही, हे तुम्ही किती दिवसापासून
मिस्टर गेल्यापासून.
माझ्या नवऱ्याला वारून आहे ना साहेब, आता बघा 10 तारखेला, या येता 10 तारखेला वर्ष होईल.
वर्ष झालं.
माझ्या दोन बारकल्या पोरी आहेत. मी जातीच्या दाखल्यासाठी पण 3 वर्ष झाले झगडते. माझ्याकडे सगळं पुरावा आहे. 50 वर्षाचा पुरावा मागितला, 50 वर्षाचा पुरावा असून पण 3 वर्ष झाले माझ्या जातीचा दाखला निघाले नाही. आणि बाकीचे लोक माझ्या जागेवरून मला त्रास देतात.
त्रास देतात.
एकदम ते म्हणतात ना, मानसिक त्रास झालाय मला खूप. अक्षरशः मला ते depression- हो, मुली शाळेत आहे.
मुलं शिक्षण शिकतात? दोन मुली आहेत?
मुलीच आहेत, मुलीच आहेत.
मुलीच आहे.
हो, आता मोठी मुलगी.
बाकी काय आधार काय तुम्हाला?
आधार मला कोणाचाच नाही, हेच आपली रिक्षा चालवायची.
हे रिक्षा किती दिवसापासून चालवता?
आता झाले 4 महिने झाले मी रिक्षा चालवते.
तुम्ही ह्याच्या आधी काही शिकला होता का?
याच्या आधी मी हॉटेलात भांडी घासत होते.
मग तुमच्या डोक्यात कसं आलं की बा आपल्या मनामध्ये हे रिक्षा चालवायचं?
आता मग माझ्या मिस्टरांची रिक्षा होती. मग एवढ्या दिवस मी थोडस प्रयत्न केलं. मग असेच शेजार पाजारचे लोक म्हणायला लागले, ताई तुमच्या मागं कमावणारं कोण नाही, तुमच्या बारकांना दोन पोरी आहेत आणि असं तुम्ही दुसऱ्यांच्या इथं काम करून तुम्ही 10 ते 12 हजार रुपये कमवता, त्यात तुमचा घर खर्च चालणार नाही, लोक तुमचे पाय ओढायलाच आहे, तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा, थोडी डेअरिंग करा, म्हणजे तुम्हाला पुढं जाऊन बरोबर होईल सगळं व्यवस्थित. म्हणून मी आपली रिक्षा चालवायचं हे केलं. अख्ख्या मावळ तालुक्यात मी एकटी लेडीज आहे रिक्षा चालवणारी. सगळे लोक माझा गर्व करतात, जी पण पॅसेंजर बसतात ते मला शाबासकी देऊन जातात.
तुमचं संपूर्ण नाव काय?
माझं नाव सुरेखा हरिराम शिंदे.
पारधी समाजातून?
हो, पारधी समाजाचे.
मग तुमचं काही शिक्षण झालं?
माय नाही काही शिक्षण झालं.
तुमचं माहेर कोणतं?
वडगावच आहे मी.
वडगाव.
हा.
आणि सासर बी वडगाव?
नाही, सासर सुजवाने.
हा, मी भाऊसाहेबची सून आहे. वाल्मिक शिंदे त्यांची नातसून आहे.
वाल्मिक.
वाल्मिक, हा, त्यांची नातसून. हा.
नंबर पकडला का? शुभम बोलू. आपण आज वडगाव मावळ येथे आहे. एक अनोखं चित्र, ज्या समाजाला आपण चोर दरोडेखोर म्हणून हमेशा बोलत होतो, अशा कलंकित समाजामध्ये देखील एक सूर्याचा प्रकाश आणि सूर्यफूल म्हणून एक जन्माला आलं. या ठिकाणं शिंदेताई आहेत आणि त्यांनी जे चालू केलेलं एक, त्यांच्या गेल्या वर्षी त्यांचा अपघाती त्यांच्या नवऱ्याचा मृत्यू झाला. कालांतरानं दोन मुलं कशावर सांभाळायचे, तर धुणे भांडे लोकांच्या इथं करून त्यांनी धुणे भांड्याचं कामं चालू केले. परंतु जिद्द न हरता आपण काहीतरी सिद्ध करून दाखवू आणि आपण कुठेतरी चांगल्या रीतीनं जगाला एक संदेश देऊ. जीवनामध्ये काही नसताना देखील आज या ठिकाणी आपल्यासमोर बोलताना दुःख तेवढंच होत आहे आणि आनंद त्या स्वरूपातून होत आहे की त्यांच्या कष्टाला पाहून आज मी सुद्धा हेलावून गेलो. कशाचाही आधार नसताना दोन मुलांचा सांभाळ करत आज त्या ताई रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचं जीवन गुजारण करत आहे. ताई, आपल्या या कष्टाला आमच्या सर्व आदिवासी पारधी बांधवाच्या वतीनं शुभेच्छा आणि आपल्याला काही लागलं त्या स्वरूपात आम्ही अंतपासून मनापासून तुम्हाला प्रयत्न देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
धन्यवाद भाऊ.
हॅलो, तुम्हाला आता हे रिक्षाचा विषय जाऊ द्या, परंतु पुढच्या वर्षी तुम्हाला एक चांगल्या रीतीने तुमचं सगळं कागदपत्र एकत्र करून तुम्हाला आमच्या संस्थेच्या वतीने, शिवराई सामाजिक संस्थेच्या वतीने तुम्हाला नवीन रिक्षा पुढच्या वर्षी देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
नवीन रिक्षा.